Audio Jungle.
सांगली जिल्ह्यासह महाराष्ट्रात ना नफा ना तोटा या तत्वावर गुरुकृपा महिला गृह उद्योगाने आपल्या विविध खाद्यपदार्थांच्या माध्यमातून पश्चिम महाराष्ट्रात एकच नाव कमावले असून या उद्योगाचे संस्थापक अध्यक्ष माननीय लक्ष्मण बंडगर सर व संचालिका कविताताई बंडगर यांनी सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातील महिला भगिनींच्या हाताला काम मिळावे म्हणून सोलापूर शेंगदाणा चटणी, बाजरीची भाकरी व असे अनेक घरगुती खाद्यपदार्थ उद्योगांच्या माध्यमातून ग्राहकांना मिळत आहेत व ग्राहकांना आपलेसे करण्याची किमया केली व या उद्योग समूहास पश्चिम महाराष्ट्रात ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या उद्योग समूहाच्या माध्यमातून गरजू युवक, युवती, महिलांना शाखा व विविध गटाच्या माध्यमातून काम देण्याचे चालू असल्याचे संचालक लक्ष्मण बंडगर सर यांनी सांगितले व सांगली शहरासह महाराष्ट्रात ठिकठिकाणी शहरात स्टॉल उभा केले असून या स्टॉलच्या माध्यमातून माता भगिनींना दररोज हजेरी स्वरूपात मानधन मिळणार आहे. तर इच्छुक महिला व भगिनींनी संपर्क साधावा असे आवाहन संचालक लक्ष्मण बंडगर सर यांनी केले.